बांधाव सर्वा दिसे हिरवा हिरवा, धनी माझा संसारवाला.
आम्ही लेकर भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
नमस्कार मंडळी, Allrounder कोकणमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, कोकणातला पाऊस, कोकणातला nisarg आणि कोकणातली भातशेती जर पाहिली तर खरोखर इथे जगण्याची एक गंमतच वेगळी आहे. आता सध्या bhat लावणीचे दिवस चालू झालेले आहेत आणि bhat लावणी अशी रडत खडत इथे केली जात नाही, तर अतिशय मौज मजा मस्तीमध्ये कोकणामध्ये विविध संदर्भातली गाणी गात अशी bhat लावणी केली जाते. तर आमच्या शेतावरती सुद्धा अशा पद्धतीची गाणी एक bhat लावणीमध्ये जी गायली गेली आहेत ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला आपण पाहूया.
हिरवं हिरवंगार झालं सारं शिवार, हिरवं हिरवंगार झालं सारं शिवार.
हिरवं हिरवंगार झालं सारं शिवार, हिरवं हिरवंगार झालं सारं शिवार.
हिरवं हिरवंगार झालं सारं शिवार, हिरवं हिरवंगार झालं सारं शिवार.
हिरवं हिरवंगार झालं सारं शिवार, हिरवं हिरवंगार झालं सारं शिवार.
नद्या नाल्यांना आला हा पूर, नद्या नाल्यांना आला हा पूर.
नद्या नाल्यांना आला हा पूर, नद्या नाल्यांना आला हा पूर.
नद्या नाल्यांना आला हा पूर, नद्या नाल्यांना आला हा पूर.
नद्या नाल्यांना आला हा पूर, नद्या नाल्यांना आला हा पूर.
शेतकरी बांधव जाई शेतावर, शेतकरी बांधव जाई शेतावर.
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 घेऊन नांगर उलटा खांद्यावर, घेऊन नांगर उलटा खांद्यावर.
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 लगबहिणी त्याने पेरणी केली, लगबहिणी त्याने पेरणी केली.
पेरणी केली, लगबगीने त्याने पेरणी केली.
लगबहिणी त्याने पेरणी केली, लगबहिणी त्याने पेरणी केली.
लगबगीने त्याने पेरणी केली, लगबगीने त्याने पेरणी केली.
पाठीमागे नांगर धरी, पाठी मागे नांगर धरी.
पाठी मागे नांगर धरी, पाठी मागे नांगर धरी.
ए पाठी मागे नांगर धरी, पाठी मागे नांगर धरी.
पाठी मागे नांगर धरी, पाठी मागे नांगर धरी.
दिवसा ढवळ्या चालला आड रानाला, दिवसा ढवळ्या चालला आड रानाला.
दिवसा ढवळ्या चालला
आड रानाला, दिवसा ढवळ्या चालला आड रानाला.
दिवसा ढवळ्या चालला आड रानाला, दिवसा ढवळ्या चालला आड रानाला.
दिवसा ढवळ्या चालला आड रानाला, दिवसा ढवळ्या चालला आड रानाला.
गुरे ढोरे पाळायला.
गुरे ढोरे पाळायाला, गुरे ढोरे पाळायाला.
अरे गुरे ढोरे पाळायला, गुरे ढोरे पाळायला.
गुरे ढोरे पाळायाला, गुरे ढोरे पाळायाला.
आ धन धान्य येई ओ घरा, धन धान्य येई ओ घरा.
धन धान्य
येई ओ घरा, धन धान्य येई ओ घरा.
धन धान्य येई ओ घरा, धन धान्य येई ओ घरा.
धन धान्य येई ओ घरा, धन धान्य येई ओ घरा.
तोच म्हणे आपला दिवाळी दसरा, तोच म्हणे आपला दिवाळी दसरा.
तोच म्हणे आपला दिवाळी दसरा,
तोच म्हणे आपला दिवाळी दसरा.
तोच म्हणे आपला दिवाळी दसरा, तोच म्हणे आपला दिवाळी दसरा.
तोच म्हणे आपला दिवाळी दसरा, तोच म्हणे आपला दिवाळी दसरा.
बांधाव सर्वा दिसे हिरवा हिरवा, धनी माझा संसार वाला. असा बांधाव सर्वा दिसे हिरवा हिरवा, धनी
माझा संसार वाला.
असा बांधाव सर्वा दिसे हिरवा हिरवा, धनी माझा संसार वाला.
असा बांधावर सर्वा दिसे हिरवा हिरवा,
धनी माझा संसार वाला. असा धनी माझा संसार वाला ग, धनी माझा संसार वाला. असा धनी माझा संसार वाला ग, धनी माझा संसार वाला. असा धनी माझा संसार वाला ग, धनी माझा संसार वाला. असा धनी माझा संसार वाला ग, धनी माझा संसार वाला. असा म्हातारा बैलाय तुझ्या नांगराला, सुवर्णाचा पेंडा खायला ग.
म्हातारा बैल तुझ्या नांगराला सुवर्णाचा पेंडा खायला ग.
असा सुवर्णाचा पेंडा खायला ग, सुवर्णाचा पेंडा खायला ग.
सुवर्णाचा पेंडा खायला ग, सुवर्णाचा पेंडा खायला ग.
असा सुवर्णाचा पेंडा खायला ग, सुवर्णाचा पेंडा खायला ग.
सुवर्णाचा पेंडा खायला ग, असा सुवर्णाचा पेंडा खायला ग.
असा बांधाव सर्वा दिसे हिरवा हिरवा, धनी माझा संसार वाला.
बांधावर तरवा दिसे हिरवा हिरवा, धनी माझा संसार वाला ग.
असा धनी माझा संसार वाला ग, धनी माझा संसार वाला.
धनी माझा संसार वाला ग, धनी माझा संसार वाला ग.
आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
शेतावर जाऊया संगाती गाऊया.
शेतावर जाऊया संगाती गाऊया.
शेतावर जाऊया संगाती गाऊया.
शेतावर जाऊया संगाती गाऊया.
राणीवनी गाती जशी रान पाखर.
राणीवनी गाती जशी रान पाखर.
हे धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
मेहनत वारी सबरी केली जमिनीवरी.
मेहनत वरी सबरी केली जमीनवरी.
मेहनत वारी सबरी केली जमिनीवरी.
मेहनत वर सबरी केली जमीनवरी.
आज आलं पीक उद्या डुले शिवार.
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 धरतीचे आम्ही लेकर, भाग्यवान धरतीचे आम्ही लेकर.
ओ धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
शाळू जोंधळा मोती चमचम चमक त्याती.
शाळू जोंधळा मोती चमचम चमक त्याची.
शाळू जोंधळा मोती चमचम चमक त्याती.
शाळू जोंधळा मोती चमचम चमक त्याची.
मोत्यांची सालभर खाऊ भाकर.
मोत्यांची सालभर खाऊ भाकर.
धरतेचे आम्ही लेकर, भाग्यवान धरतेचे आम्ही लेकर.
हो, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतेचे आम्ही लेकर, भाग्यवान धरतेचे आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. दोय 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 पाऊस पडतोय रे, दितांग टांग दितांग टांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. तकिदा तकिदा दोय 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 पाऊस पडतोय रे. दितांग टांग दितांग टांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. तकिदा तकिदा पाऊस रानात, पाऊस पानात, पाऊस वाऱ्यात डोंगरात र. पाऊस रानात, पाऊस पानात, पाऊस वाऱ्यात डोंगरात. रेनकोट नसताना भिजवून टाकतोय रे. तकिदा तकिदा माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. तकिदा तकिदा.